प्रभाकर देशमुख साहेब.
का?
कारण ते म्हणजे शिक्षण म्हणजे जी तरुण पिढी आहे त्यांच्यासाठी खूप चांगलं कार्य करत आहेत ते. त्यासाठी म्हणजे तरुण पिढीवरच आपलं भविष्य आहे, म्हणून आम्हाला साहेबच पाहिजे.
आघाडीतर्फे मान्य प्रभाकर देशमुख साहेबच उमेदवार पाहिजेत, कारण साहेबांनी पाच वर्षे अ, पक्षासाठी काम केलेलं आहे.
देशमुख अ, हे उमेदवार पाहिजेत, कारण अ, आता कसं आहे, सुसंस्कृत नेतृत्व पाहिजे. सुसंस्कृत शिकलेले आहेत किंवा भावी पिढीसाठी, युवा वर्गासाठी चांगलं नेतृत्व आहे.
त्यावेळेस महाविकास आघाडीतर्फे मान्य प्रभाकर देशमुख साहेबच उमेदवार पाहिजेत, कारण साहेबांनी पाच वर्षे अ, पक्षासाठी काम केलेलं आहे आणि इथून पुढे पण ते तालुक्यासाठी चांगले काम करतील, म्हणून साहेबच आम्हाला उमेदवार पाहिजेत महाविकास आघाडीतर्फे.
अ, महाविकास आघाडीतर्फे प्रभाकर देशमुख अ, हे उमेदवार पाहिजेत, कारण अ, आता कसं आहे, सुसंस्कृत नेतृत्व पाहिजे. सुसंस्कृत शिकलेले आहेत किंवा भावी पिढीसाठी, युवा वर्गासाठी चांगलं नेतृत्व आहे, त्यासाठी प्रभाकर देशमुख हेच पाहिजेत आपल्याला.
तुम्हाला महाविकास का?
प्रभाकर देशमुख साहेब. कारण ते म्हणजे शिक्षण म्हणजे जी तरुण पिढी आहे त्यांच्यासाठी खूप चांगलं कार्य करत आहेत ते. त्यासाठी म्हणजे तरुण पिढीवरच आपलं भविष्य आहे, म्हणून आम्हाला साहेबच पाहिजे.
परिवर्तन होणार का यावेळेस?
शंभर टक्के.
का करायचंय परिवर्तन?
परिवर्तन ही काळाची गरजच आहे, त्यामुळं.
तुमचं नाव नाव?
मी मनीषा जीवन घाडगे, कुळकजाई, माजी सरपंच.
हो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस.
यात्रेला आलाय, सगळे नेते आलेत महाविकास आघाडीचे, कोणता नेता उमेदवार पाहिजे माण तालुक्यात?
माण तालुक्यात उमेदवार प्रभाकर देशमुखच असला पाहिजे.
काय बोलता?
हो.
का?
हुशार, सुशिक्षित, सुज्ञ माणसं असावी, तग माणसं नसावी.
बर. बर. अनेक नेता आता त- तयारी करतात.
करू द्या करीत.
बर. मग आता दुसऱ्या पार्टीने पण जोर लावलाय का म्हणा?
लावू द्या, कोणी कोणीही जोर लावलं तर चालेल.
हा.
विरो- विरोधकाला उभं राहण्याला ब- बंदी नाही.
हा.
लोकशाहीमध्ये कोणीही उभं राहील.
हा.
लोकांचा जो विश्वास आहे तो ते त्यांनाच मतदान होणार आहे.
गाव कोणतं तुमच्या गावात पाणी आलं का?
पाणी आमच्या गावाला कशाला आलंय?
गाव कोणतं?
नडवळ.
नाही आलं.
नाही, जमिनी आमच्या गाडीवली आणि पाणी इकडे इकडे पडविलं माण तालुक्याला.
उमेदवार पाहिजे.
प्रभाकर देशमुख साहेब पाहिजे.
का?
ते शिक्षणासाठी, गोरगरिबासाठी जगतात नेहमी. त्यांचं म्हणजे जनाधार असतो माणसाकडं, बोलण्याचं त्यांचं म्हणजे सुशिक्षित आहे थोडक्यात.
खटाव तालुक्यात ना?
मी माण तालुक्यातला आहे.
काय अनेक नेते तयारी करते.
तयारी केली तर साहेबांनी तिकीट भेटणार.
होय.
तयारी केली ते सगळे राष्ट्रवादीचीच आहे, साहेबांनी तिकीट भेटणार. एक माझा वैयक्तिक.
साहेबांना तिकीट भेटलं, सगळे एकत्र येतील.
एकत्र येतील सगळे, गुन्ह्या गोविंदानं मतदान करतील. त्यावेळी बदल होईल.
तरी वाचणार.
तुतारी एकशे एक टक्के वाढ.
आता आहे ते उमेदवार राष्ट्रवादीचे.
कोण?
मला काय
हा?
देशमुख साहेब.
का देशमुख साहेब?
विकास कामासाठी देशमुख साहेब पाहिजे.
आहेत का अनेक आता वैद्यकीय प्रभाकर घारगे घरचे देशमुख आहेत.
नाही, त्यांनी केलेत ना टर्न पहिले, पण आता नवीन माणसाला बी टर्न पाहिजे ना, त्याच्यासाठी देशमुख साहेब पाहिजे.
की जे शरद पवार बोलतील ते पूर्व दिशा, जो उमेदवार शरद पवार देतील तसं कार्यकर्त्याने कोणताही आघाडीचा नेता असू दे त्याला उत- मतदान करून निवडून आणायचा.
यावेळेस परिवर्तन होणार.
शंभर टक्के परिवर्तन होणार.
काय एकत्र येतील का सगळे?
सगळे सगळे एकत्र येणार.
नाही आलं.
नाही नाही सगळी येणार एकत्र. आम्ही प्रयत्न करणार, आम्ही त्यांच्यावर फिरणार ना सगळ्या तालुक्यात.
काय बोलतो?
हो, सगळी जनता प्रयत्न करते यावेळेला.
जनता सगळे प्रयत्न करतात.
हे आपले देशमुख साहेब, देशमुख साहेब.
देशमुख साहेब. उमेदवार कोण पाहिजे?
पवार साहेब.
पवार साहेब. माण खटाव मतदारसंघात आमदारकीला उमेदवार कोण पाहिजे? अनेक जण आता इच्छुक आहेत.
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. तुतारी. तुतारी वाजल का?
वादळ शंभर टक्के.
कारण प्रशासकीय शै- आपले शैक्षणिक असू द्या, कुठल्या गोरगरिबांच्या मदतीला धावणारा एकच माणूस आहे देशमुख साहेब, त्यामुळे देशमुख साहेबांनी उमेदवार ठीक वाटतं.
देशमुख साहेब, देशमुख साहेबांनी तिकीट भेटले पाहिजे. एक मराठा चेहरा आहे आणि पवार पवार साहेबांचा कट्टर कार्यकर्ता आहे, प्रशासकीय सेवेत आहे, त्यामुळे देशमुख साहेबांनी तिकीट भेटले पाहिजे.
तुम्हाला कोण पाहिजे?
देशमुख.
का?
का म्हणजे माणूस चांगला आहे.
आ- अजून परत आहे.
बरं असलं तरी माणूस कसा आहे, शांत आहे, संयमी आहे, हुशार आहे, अभ्यास आहे. ह्यापेक्षा अजून काय पाहिजे? बोलणं शैली चांगली आहे, भाषण शैली. आणि आम्ही मागच्या टायमात त्याचंच काम केलं आणि ह्या टायमाला देशमुख साहेबांचंच काम करणार, तुतारीच वाजणार.
तिकीट नाही भेटलं.
तिकीट नाही भेटलं तुतारी कुणाला तर भेटेल ना तुतारी. कमळ सोडून मतदान देणार एवढं नक्की. हा, कमळाला मत मिळणार नाही. कमळ सोडून कोणी येडा येडा जरी केला पवार उभा तरी आम्ही त्याचं काम शंभर टक्के करणार खात्रीने.
तरी पण
चालणार नाही.
कोण उमेदवार?
प्रभाकर देशमुख साहेब.
का?
त्यांचं कामकाज चांगलं आहे एकदम. हा, आणि अं, माणसांची बोलण्याची पद्धत बिद्धत त्यांची चांगली आहे व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आहे त्यांचं. आता तिकीट नाही भेटणार असं नाही होणार, तिकीट त्यांनाच भेटेल.
तिकीट नाही भेटलं. अनेक जण आता इच्छुक आहेत.
इच्छुक आहेतच की, आता सगळे राहणारच की इच्छुक.
तुतारी वाजल का?
वाजणार शंभर टक्के वाजणार, शंभर टक्के.
विधानसभा मतदारसंघातनं अं, कुणाला उमेदवारी भेटली भेटली पाहिजे आणि तुतारी वाजणार का?
तुतारीच वाजणार आणि पवार साहेब देशमुख साहेबांनाच उमेदवारी देणार, कारण आज अ, पाच वर्ष झाले देशमुख साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथं जिवंत ठेवला. ज्यावेळेस सर्व नेते निघून गेले त्यावेळेस फक्त एकमेव चेहरा अ, ह्या मान खटावला प्रभाकर देशमुख साहेब होते. मी मायणीतून आलोय, खटाव तालुक्यामध्ये सुद्धा एकही नेता राहिलेला नव्हता की जो शरद पवारांच्या बरोबर होता, परंतु देशमुख साहेबांनी निष्ठेनं त्यांच्या बरोबर राहिले आणि आमच्यासारखे जे पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे सर्व चाहते आहेत त्यांचंही म्हणणं हेच आहे की तुम्ही देशमुख साहेबांनाच हे तिकीट मिळालं पाहिजे, कारण जो अ, अन्यायाच्या विरोधात लढलाय तर तो न्याय हक्क त्यांचा आहे, तो त्यांना मिळावा अशी जनतेची एक भूमिका आहे.
परिवर्तन परिवर्तन होणार, तुतारी वाजणार.
शंभर टक्के परिवर्तन होणार. लोकांच्या भावना जागृत झालेल्या आहेत. गुंडगिरी, दादागिरी ही खपवून घेतली जाणार नाही. प्रत्येक ठिकाणी दादागिरी आणि गुंडगिरी चाललेली आहे आणि त्याला उत्तर द्यायसाठी जनता आज ह्या पुढल्या महिन्याचे इलेक्शन आहे त्या टायमाला सर्व दाखवून देणार आहे. शंभर टक्के आम्हाला आत्मविश्वास.
आता ही निवडणुकीच्या तोंडावरची कामं केली जात आहेत, कार्यक्रम घेतले जात आहेत, त्याबद्दल जन
अ, त्याबद्दल शासनाच्या तिजोरीत आज आम्हाला कळतंय की पैसे काही शिल्लक राहिलेले नाहीत. म्हणजे येणारा काळ हा राज्याच्या दृष्टीनं खूप वाईट येणारा काळ आहे, कारण ही तिजोरी खाली गेलेली आहे पूर्ण. जनतेला भविष्य काळात हे अन्न पाण्याला महाग करणार ह्या पद्धतीने हे शासन चालवलं जातंय.
विधानसभा मतदारसंघामध्ये सामान्य जनतेला त्यांना महाविकास आघाडीचाच पाहिजे, तुतारी फक्त पाहिजे, मग ते व्यक्ती कोण त्याला महत्व नाही.
आता अनेक चेहरे च- चर्चेत आहेत. त्यापैकी
वेगवेगळे चेहरे चर्चेत आहेत हे मान्य आहे, पण आम्ही
यंदा परिवर्तन होईल का या मतदार?
यंदा परिवर्तन ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे हे निश्चित आहे.
कमळवाल्यांनी मोठी ताकद लावली इकडं.
कमळवाल्यांनी ताकद ते नेहमीच लावल्याची जाहिरात त्यांची असते. त्यांनी आतापर्यंत कुठं नाही ताकद लावली, सगळीकडे ताकद लावलेली आहे त्यांनी, पण त्याचं काही चाललं नाही, कारण खोटं जास्त दिवस हे टिकत नाही. आणि हे अमेरिकेचे सोळावे राष्ट्राध्यक्ष त्यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही काही काळ काही लोकांना फसवू शकाल, पण सर्व काळ तुम्ही सर्व लोकांना फसवू शकणार नाही.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.